हाय फ्रेंड, स्वागत आहे. आजपासून आपण उलनचे विणकाम शिकण्याची सुरुवात करीत आहोत. विणकाम करण्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. हे मी उलनचा गोंडा घेतलेला आहे. ही बारा नंबरची सुई आहे आणि कात्री आहे. एवढ्या वस्तू पुरेसे आहेत. आपण आता पहिल्यांदा साखळी शिकणार आहोत. साखळीसाठी आपल्याला अगोदर असा बोटाला दोरा गुंडाळायचा आणि असा दोरा पकडायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाठ घालून घ्यायची पहिली, या प्रकारची गाठ घालून घ्यायची. अशी सुई पकडायची आहे आणि हा छोटा दोरा असा दोन बोटात किंवा तीन बोटात पकडायचा आहे. त्यानंतर सुईच्या पाठीमागे दोरा घ्यायचा आणि तो ह्या पहिल्या गाठीतून काढून घ्यायचा. अशा प्रकारे एक, दोन, तीन, पाच अशा प्रकारे आपली ही साखळी बनते. अजून एक बार पहा, हा दोरा असा पकडायचा आहे. पहिल्यांदा गाठ अशी घ्यायची, गाठ दिसते का? आणि ही मध्ये येणारं हे सुईत घ्यायचं. अशा प्रकारे गाठ झाली आणि सुईच्या पाठीमागे दोरा येतो आणि तो ओढून मागच्या फांद्यामध्ये घ्यायचा आहे. असा एक, दोन, तीन, चार, आपण कुठपर्यंत पण साखळी घालू शकतो. अशा प्रकारे साखळी तयार झालेली.